तुमच्या पायावर कोणी मारली का?
नाही नाही, असं तिथं होता, तिथं फणी मारली, पण कशी मनात भीती राहते ना.
मग हा हा, नाही तुम्हाला टच नाही ना झालं कुठं?
नाही, टच नाही झालं कुठं.
नाही मग तुम्हाला टच नाही झालं, मग लांबून फणी मारली म्हणजे विष्णा काय, ज्यावेळेस त्याचे दात लागतील त्याच वेळेस.
हो. हा.
घाबरले काय तुम्ही?
हो का?
<laughs> कुठे गेलाय?
रूम मध्ये.
ते पायरी होता ना तो खाली.
हा, 2 नंबर.
मग तुम्हाला फणी मारली कशी त्यांनी? म्हणजे तुम्ही अचानक त्याच्या पुढे गेले का? किती मोठा आहे दादा?
मोठा आहे.
मोठा आहे का?
किचन मध्ये होईल का काय बाथरूम मध्ये.
सामान आहे आतमध्ये. तुमच्या अंगावर इथं आतमध्ये धावला?
नाही, इथं थांबला होता बाहेर आणि मी इकडं पाणी मारून आलो आणि इथपर्यंत आलो असेल तर तो फणा काढून बसला होता.
हा हा हा, बसला होता म्हणजे त्यांनी तुम्हाला आधीच बघितलं होतं.
हा. हो, आधीच बघितलं मला.
इथे तर अंधार आहे, काय दिसेना झाले, लाईट लावले. बसलाय नाही का इथं कोपऱ्यात आहे. अरे बापरे, मोठा नाग आहे की. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. घराचं बांधकाम चाललंय, पावसाळा आहे. तर दादा काही कारणास्तव आले होते आणि त्यांच्या अंगावर हा नाग धावला. कसा आवाज चालू केला. वरवरच हाताने काढते, नंतर खालची बीट मी स्टिकच्या सहाय्यानेच काढेल. माझी हालचाल पाहिली आणि त्यांनी कसा लगेच आवाज चालू केला बघा. अरे बापरे, दादा बोललेच होते. दादांच्या अंगावर याने अटॅक केला आणि काही क्षणापुरतं दादांना असं वाटलं की त्याने माझा चावा घेतला, म्हणून दादा आले आले मला पाय दाखवत होते. याचा आवाज ऐका तुम्ही, भयंकर आवाज आहे याचा, भयंकर मोठा. ओ हो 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 हो, हा हा, येतच बघ. बापरे, नागोबा डेंजर आहेत. आधीच त्यांनी दादांची हालचाल बघितली, दादांना अटॅक पण केलाय आणि घाबरून या ठिकाणी येऊन लपलाय. आपल्या भागातील विषारी सापांपैकी एक विषारी साप हा भारतीय नागजातीचा, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टकल Cobra. Cobra आणि नाग हे वेगवेगळे साप नाहीयेत, मराठीमध्ये नाग, इंग्लिशमध्ये Cobra असं आहे. चला याला पॅक करून घेऊयात जास्त वेळ न लावता.
पिवळसर आहे, अगदी सुंदर असा रंग आहे त्याचा, फ्रेश एकदम तो. आणि तेवढाच भयंकर चिडलेला रागिष्ट देखील आहे आणि विषारी सुद्धा. त्याला पकडण्याच्या आधीच मी आपली बॅग सेट करून घेतली आहे. चला दादाला रेस्क्यू करून घेते. नागोबा खूप डेंजर आहे. हा हा काय नाही, जर यांना कान असते तर किती आपला भारी संवाद झाला असता. त्यांना पण आपण बोललो असतो, बाबा आम्ही तुला काही नाही करणार. तो मला बोलला असता मी खूप घाबरलोय, तू लांब हो. <laughs> पण त्यांना काही ऐकायला येत नाही, वाचा नाहीये. त्याला पण नको लागायला, मला पण नको. आधी बाजूला करते मी. हो राजा हो. काय तो फणा मारतोय ना, एखादा खिळा त्याला लागू शकतो. अग्रेसिव्ह येतो खूप जास्त. सर राजा काय नाही, काय घाबरू नकोस, घाबरू नकोस. होय. हा हा हा. त्या ठिकाणी बॅग सेट केलेली आहे. नाही माझ्याकडे काय आहे? त्यांना आपल्यासारखं ज्ञान नाहीये, एवढी बुद्धी नाहीये. आपण ज्ञानी आहोत, त्याच्यामुळं कुठलाही साप दिसला की लगेच मारण्याची भावना आपल्या मनामध्ये ठेवू नका. ते भीतीपोटी आपल्या अंगावर अटॅक करत असतात, धावत असतात. मुद्दाम आपल्याला त्रास होईल असं ते काही करत नाहीत. आपणच त्यांच्या ठिकाणी आपली घरं उभारतोय, त्यांना जागा नाही राहिली, त्यामुळे ते चुकून आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास दिसून येतात.
उभा राहिला.
तुम्ही कुठं उभे राहिले? दरवाजात. ते कुठं होता? इकडं का इकडं समोर?
वर गेला.
व्यवस्थित पद्धतीने आपण रेस्क्यू केलं. घराचं बांधकाम चालू असेल तुमचं, तुम्ही पण असं सामान वगैरे पडलेलं असतं, काळजी घ्या. धन्यवाद.